महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातील पद्मशाली समाजाच्या प्रमुख प्रतिनिधींची सागर बंगल्यावर महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महाराष्ट्रभरातून आलेल्या समाजातील प्रशासकीय, राजकीय तसेच उद्योग व्यवसायातील अभ्यासू व्यक्तींनी उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आपल्या समस्या तसेच मागण्या मांडल्या. तसेच शिक्षण, आरक्षण, उद्योग व्यवसाय तसेच समाजातील अन्य प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. सोलापूरकरांच्या वतीने देवेंद्र कोठे यांनी कॉटन सुतापासून बनवलेल्या हारावर देवेंद्रजी फडणवीस यांची प्रतिमा असलेला हार महापालिका माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार साहेब तसेच पद्मशाली समाजाचे ज्येष्ठ मान्यवर ॲडव्होकेट रामदास सब्बन साहेब यांच्या हस्ते घालून त्यांचा सत्कार केला. तसेच सोलापुरातील यंत्रमागावर विणलेली चादर भेट म्हणून दिली. देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेले महाराष्ट्रातील ठळक कार्य, मेट्रो, अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी महामार्ग विणकामातून प्रतिबिंबित केलेली चादर पाहून देवेंद्रजींनी सोलापुरातील विणकरांचे कौतुक केले. या बैठकीत अशोक इंदापुरे यांनी सोलापुरातील पद्मशाली बांधवांच्या वतीने SBC विषयी यंत्रमाग उद्योग, मार्कंडेय सोलापूर रुग्णालयास क ऐवजी अ वर्ग मान्यता मिळवून महात्मा फुले आरोग्य योजना सुरू करून रेडीमेड गारमेंट व्यवसायास शासनाच्या काही ऑर्डर कायमस्वरूपी मिळवून देण्याबाबत मागण्या मांडल्या. त्यावर फडणवीस यांनी सुद्धा त्वरित कार्यवाही करण्याचे शब्द दिला.